सध्या आहार बदलला आहे. शिवाय जागरण, मानसिक ताणतणाव आणि हवा प्रदूषणाचा विपरीत परिणाम मानवी आरोग्यावर होत आहे. त्यामुळे दहा व्यक्तींपैकी पाच व्यक्ती विविध प्रकारच्या त्वचा रोगानं त्रस्त आहेत. अशा रुग्णांसाठी कोल्हापुरातील राजारामपुरी पाचव्या गल्लीतील त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर अपूर्व मानसिंग शिंदे यांच्या स्किन अॅन्ड हेअर ट्रान्सप्लांट हॉस्पिटलमध्ये मोफत त्वचारोग तपासणी शिबिर पार पडलं. त्याचा अनेक रुग्णांना लाभ झाला.
राजारामपुरी पाचव्या गल्लीतील त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर अपूर्व शिंदे यांचं स्किन अॅन्ड हेअर ट्रान्सप्लांट hospital आहे. या रुग्णालयात विविध त्वचारोगावर उपचार केले जातात. या हॉस्पिटलच्या वतीनं त्वचारोगावरील विविध समस्यांसाठी मोफत तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. केस वाढीसाठी पी आर पी ट्रीटमेंट, चेहऱ्यावरील पिंपल्स काढण्यासाठीचे उपचार, चेहऱ्यावरील खड्ड्यांसाठी सी ओ टू लेसर, चेहरा उजळण्यासाठी पिलिंग ट्रीटमेंट याबद्दल माहिती देण्यात आली. तसंच गोंदण, टॅटू घालवणं, अनावश्यक केस घालवणं, चाई पडल्यावरचे उपचार याविषयी मोफत उपचार आणि मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच पांढरे डाग आणि सोरायसिस असलेल्या रुग्णांना योग्य मार्गदर्शन करण्यात आलं. हल्लीच्या काळात केस गळतीची समस्या वाढली आहे. ही समस्या लक्षात घेऊन डॉक्टर अपूर्व शिंदे यांनी या रुग्णालयात माफक दरात हेअर ट्रान्सप्लांटची सोय उपलब्ध केली आहे. तसंच त्वचेच्या अन्य समस्यांबाबत मोफत तपासणी करून मार्गदर्शन करण्यात आलं.